आज amravati जिल्ह्यात एका महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत पारधी समाजातील बांधवांच्या जीवनात सकारात्मक बदल घडविणारा क्षण अनुभवला गेला. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आदिवासी विकास विभागाच्या पारधी पॅकेज योजनेअंतर्गत बचत गटांना शंभर टक्के अनुदानावर ट्रॅक्टर आणि ऑटोमॅटिक ऑटोचे वितरण करण्यात आले. या उपक्रमामुळे अनेक कुटुंबांना रोजगाराच्या नवीन संधी मिळणार आहे.
amravati जिल्ह्यातील पारधी समाजाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी शासनाने उचललेले हे महत्त्वपूर्ण पाऊल आहे. आदिवासी विकास विभागाच्या पारधी पॅकेज योजनेतून आज चार ट्रॅक्टर आणि सहा ऑटोमॅटिक ऑटो बचत गटांना प्रदान करण्यात आले. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते या वाहनांच्या चाव्या लाभार्थ्यांना सुपूर्द करण्यात आल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात झालेल्या या वितरण सोहळ्याला अनेक शासकीय अधिकारी आणि लाभार्थी उपस्थित होते.
अ, माझं नाव प्रितेशा शिवा पवार. मी नांदगाव खंडेश्वरवरून वनकारखेडावरून आला आलो आहे. अ, मला हे ऑटो मिळालेला आहे मिळालेला आहे. अ, रोजगार रोजगार करून मिळाला आहे.
कोण चालवणार ऑटो आता?
हे ऑटो माझा नवरा चालवून आणि मी मी पण चालवणार आहे ऑटो.
या योजनेमुळे amravati जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील पारधी समाज बचत गटांना लाभ मिळाला आहे. ट्रॅक्टरच्या माध्यमातून शेतीमध्ये आधुनिकीकरण करणे शक्य होणार आहे, तर ऑटोमॅटिक ऑटोमुळे वाहतूक आणि इतर व्यवसायांच्या संधी उपलब्ध होणार आहेत. यामुळे या समाजातील बांधवांना केवळ रोजगारच मिळणार नाही, तर त्यांचे जीवनमान देखील उंचवण्यात मदत होणार आहे.
अनिल बाबूराव पवार, मुक्काम पोस्ट बोराळा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा amravati. मला आज रोजी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धारणी अंतर्गत हा ऑटो रिक्षा पूर्णपणे अनुदान तत्वावर मिळालेला आहे. धन्यवाद. यासाठी मी सर्वांचे आभार मानतो.
या प्रसंगी लाभार्थी पारधी समाज बांधवांनी सिटी न्यूजशी बोलताना आनंद व्यक्त केला आणि मदतीसाठी सरकार आणि प्रशासनाचे आभार मानले. त्यांनी सांगितले की या वाहनांमुळे त्यांच्या कुटुंबाला आर्थिक आधार मिळेल आणि ते अधिक चांगले जीवन जगू शकतील.
आज आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गत पारधी समाजाला मोठ्या प्रमाणात अ, बचत गटाला ट्रॅक्टर, पुन्हा ॲटो रिक्षा श आणि क- कॉम्प्युटर झेरॉक्स अशा मशिनीचं वाटप या आदिवासी विकास विभागाअंतर्गत केलं. काही शेळी गटांचं सुद्धा वाटप केलं. पण त्या अनुषंगानं फासे पारधी समाजाचं पॅकेजच वेगळं झालं पाहिजे अशी सुद्धा मागणी पालकमंत्री महोदयाच्या अ, अध्यक्षतेखाली आज बोल दिली. आम्ही पालकमंत्री महोदयांनी बोललं की हे सकारात्मक आम्ही याच्यावर चर्चा करून पारधी पारधी पॅकेज व्यतिरिक्त फासे पारधी समाजाचा विकास कसा होईल आणि त्यांना पंधरा कोटी रुपये कसे मिळतील अशासाठी आपण मंत्रालय स्तरावर आणि या जी पी टी सीच्या अंतर्गत हा निधीचा अ, जो नियोजनाची बैठक आहे ते आम्ही लावू असे सुद्धा आश्वासन आम्हाला दिले.
निश्चितच शासनाच्या या प्रयत्नामुळे पारधी समाजातील अनेक कुटुंबांना नवी दिशा मिळाली आहे. ट्रॅक्टर आणि ऑटोमुळे त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडू शकतात यात शंका नाही. amravatiतून आलेले हे सकारात्मक चित्र निश्चितच प्रेरणादायी आहे.